सैन्य आणि पोलीस भरतीमध्ये 35 वर्ष अविश्रांत सेवा देणारी महाराष्ट्रातील एकमेव संस्था म्हणजे आदर्श करिअर अकॅडमी. तब्बल 22,000हून अधिक यशस्वी विद्यार्थी. इयत्ता 8वी ते 12वीसाठी विशेष तयारी वर्ग, स्वतंत्र अभ्यासिका, अनुभवी शिक्षक, मुलींसाठी स्वतंत्र राहण्याची सोय. प्रवेशासाठी संपर्क आदर्श करिअर अकॅडमी, बहादूरवाडी, तालुका वाळवा, जिल्हा सांगली. मोबाईल क्रमांक 9158668989 आणि 9960888833.
पेठवडगाव शहर हे एक प्रमुख बाजारपेठ म्हणून ओळखले जाते. वडगाव शहराच्या प्रत्येक आठवड्याच्या सोमवारी आठवडी बाजार भरतो. या ठिकाणी आसपासच्या गावांमधून मोठ्या प्रमाणात लोक बाजारात व्यवसायासाठी येत असतात. तसेच इचलकरंजी आणि kolhapur ही दोन मोठी शहरे पेठवडगाव शहराच्या बाजूला असून त्यातून व्यापारासाठी येणाऱ्या मोठ्या वाहनांमुळे वाहतुकीची कोंडी होत असते. प्रामुख्याने डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौक ते नगरपालिका चौक येथे एकेरी वाहतूक सुरू असल्याने वाहनधारकांना वाहतूक कोंडीला सामोरे जावे लागते. तसेच यामुळे अपघात होण्याची देखील शक्यता असते. बिरदेव चौक आणि kolhapur नाका इथं प्रचंड प्रमाणात वाहतूक कोंडी होते, त्यामुळे याकडे प्रशासनाने लक्ष देणे गरजेचे आहे. तसंच बाजारपेठमध्ये येणाऱ्या वाहनांसाठी पार्किंगची व्यवस्था करावी अशी मागणी नागरिकांमधून होत आहे. लाईव्ह मराठी न्यूजसाठी पेठवडगावहून सुशांत खिलारेसह सुमित कांबळे.